मकर राशीचे अठरा विषारी गुण. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आज आपण पाहणार आहोत मकर राशीचेच हे जे गुण आहेत ते कोणते. चला तर सुरुवात करू. पहिला, आध्यात्मिक कर्तव्यनिष्ठता. मकर राशीचे व्यक्ती आपल्या कर्तव्याप्रती अत्यंत निष्ठावान असतात. त्यांच्यासाठी काम हेच जीवन असतं. त्यामुळे ते सतत कामात व्यस्त राहतात. मात्र यामुळे कुटुंबाकडे व नात्यांकडे दुर्लक्ष होऊ शकते. अनेकदा नातेवाईक आणि मित्रांना ते अनासक्त व स्वार्थी वाटतात. भावनात्मक शून्यता. मकर राशीच्या लोकांना आपल्या भावना व्यक्त करण्यात अडचण येते. त्यांना आपले दुःख किंवा आनंद दुसऱ्यांसमोर मांडता येत नाही. यामुळे इतरांना ते कठोर आणि शून्य भावनांचे वाटतात. या वृत्तीमुळे जवळच्या लोकांच्या भावनांना धक्का पोहोचू शकतो. नंबर तीन, मतलबीपणा आणि स्वार्थीपणा. मकर राशीचे व्यक्ती अनेकदा आपल्या स्वार्थासाठी इतरांचा वापर करू शकतात. ते फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करतात आणि त्यांच्या यशासाठी इतरांना मागे ढकलू शकतात. त्यामुळे इतरांच्या भावनांचा विचार न करता निर्णय घेण्याची त्यांची प्रवृत्ती असते. नंबर तीन नंबर चार, अतिमहत्वाकांक्षी वृत्ती. यश मिळवण्याची इच्छेमुळे मकर राशीचे लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी असतात. ते आपल्या ध्येयाकडे झपाट्याने वाटचाल करतात. मात्र यश मिळवताना नातेसंबंध आणि इतर लोकांच्या भावनांकडे दुर्लक्ष करणे हे त्यांच्या नात्यामध्ये तणाव निर्माण करते. नंबर पाच, विषारी आत्मविश्वास. मकर राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास इतका जास्त असतो की ते स्वतःलाच श्रेष्ठ मानू लागतात. इतरांना कमी लेखणे आणि त्यांच्यावर टीका करणे हे त्यांच्या स्वभावाचे भाग असते. यामुळे इतर लोक त्यांना अहंकारी आणि उद्दाम समजतात. सहा, गुप्ततेची अतिरेकी सवय. मकर राशीचे लोक आपल्या मनातील गोष्ट कोणालाही सांगत नाहीत. ते आपल्या समस्या आणि भावना लपवून ठेवतात. यामुळे त्यांचे जवळचे सुद्धा त्यांच्याशी मोकळेपणाने बोलू शकत नाहीत. गुप्तता जपण्याचे या सवयीमुळे नातेसंबंधात दुरावा येतो. ताणतणावाचा परिणाम. नेहमी कामात मग्न राहिल्यामुळे ते मानसिक तणावाखाली येतात. त्यांच्या मनात सतत भविष्याविषयी चिंता असते. त्यामुळे तणावाचे लक्षण दिसून येते. शांतता हरवून बसणे आणि त्रास होणे हे त्यांच्या आयुष्यातील मोठे आव्हान ठरते. आकस आणि द्वेष भावना. मकर राशीच्या व्यक्ती जुन्या घटनांचे दुःख आणि अपमान मनात साठवून ठेवतात. त्यामुळे आकस आणि द्वेष भावना निर्माण होतात. ते सहजपणे क्षमा करत नाहीत आणि जुन्या चुका लक्षात ठेवतात. यामुळे मनात नकारात्मकता वाढते.
अहंकार आणि अधिकाराची भावना. मकर राशीच्या व्यक्तींमध्ये अधिकाराची भावना प्रबळ असते. त्यांना नेहमीच मर्जी चालविण्याची इच्छा असते. त्यामुळे इतर लोक त्यांच्या वागणुकीला विरोध करू शकतात नाहीत. अहंकारामुळे नातेवाईकांमध्ये तणाव वाढतो. आक्रमक आणि कठोर वागणूक. मकर राशीचे लोक कधीकधी खूप आक्रमक आणि कठोर होऊ शकतात. राग अनावर झाल्यावर त्याचे वागणे कडक कडवट आणि अपमानजनक होते. हे त्यांच्या नातेसंबंध बिघडू शकते. आर्थिक लोभ आणि महत्त्वाकांक्षा. मकर राशीच्या व्यक्तींना आर्थिक स्थैर्य अत्यंत महत्त्वाचे वाटते. त्यामुळे ते पैसे कमवण्यासाठी कोणत्याही थराला जातात. संपत्ती मिळवण्याची अतीव इच्छा त्यांना लोभी आणि स्वार्थी बनवते. तर्कशक्तीवर अवलंबून राहणे. भावनांपेक्षा तर्क आणि युक्तिवाद महत्त्वाचा मानला जातो. हे गुण काही वेळा त्यांना कठोर आणि भावनाहीन दाखवतं. माणुसकीपेक्षा तर्कशक्तीला अधिक महत्त्व देणे नातेसंबंधात अडचणी आणू शकते. नंबर तेरा, नातेसंबंधात असंवेदनशीलता. मकर राशीचे लोक नात्यांमध्ये भावनिक आधार देण्यात कमी पडतात. त्यांची कठोर वृत्ती आणि भावना व्यक्त न करण्याची सवय जोडीदार आणि कुटुंबियांसाठी त्रासदायक ठरते. नंबर चौदा, कठोर आत्मसंयम आणि अनुशासन. मकर राशीचे व्यक्ती स्वतःवर अत्यंत कठोर असतात. त्यांचे शिस्तबद्ध जीवन आणि अनुशासनामुळे भावनिक मोकळेपणाला जागा नसते. यामुळे ते मानसिकदृष्ट्या तणावग्रस्त राहू शकतात. इतरांवर टीका करण्याची वृत्ती. मकर राशीचे लोक नेहमी इतरांच्या चुका शोधण्यात व्यस्त असतात. ते इतरांच्या निर्णयावर सतत टीका करतात. यामुळे त्यांच्याविषयी नकारात्मक भावना निर्माण होतात. सतत चिंता आणि असुरक्षितता. भविष्याबद्दल सतत विचार करणे आणि अपयशाची भीती मनात बाळगणे हे मकर राशीचे वैशिष्ट्य आहे. यामुळे त्यांना मानसिक त्रास आणि असुरक्षिततेची भावना निर्माण होते. अत्यंत निवडक मित्रमंडळी. मकर राशीचे लोक खूप कमी लोकांवर विश्वास ठेवतात. ते फक्त विश्वसनीय आणि जवळच्या मित्रांनाच जवळ करतात. नवीन नात्यांकडे शंका घेण्याची प्रवृत्ती त्यांच्यात असते. आत्मकेंद्रित विचारसरणी. स्वतःलाच केंद्रस्थानी ठेवणे आणि इतरांच्या भावनांना दुर्लक्ष करणे हा त्यांचा स्वभावाचा एक भाग आहे. त्यामुळे इतरांना ते आत्मकेंद्रित आणि असंवेदनशील वाटतात. निष्कर्ष यातून असाच निघतो की मकर राशीचे हे गुण नकारात्मक भासू शकतात, परंतु योग्य व्यवस्थापन आणि भावनिक समतोल राखल्यास हे गुण यशस्वी जीवनाचे साधन बनवू शकतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.